येळकोट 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 लोकमाता पुण्य.
नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही.
आज सकल धनगर समाजाच्या वतीने कलेक्टर यांना निवेदन देण्यात आले की धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी चोंडी या ठिकाणी सकल धनगर समाज सर्व या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. त्या उपोषणास सर्वप्रथम आमचा पाठिंबा सर्व समाजाचा नांदेड जिल्ह्याच्या धनगर समाजाच्या वतीने जाहीर करतो आणि धनगर समाज कृती समितीचा कार्यकर्ता निवेदन विखे पाटील यांना निवेदन देण्याकरता गेला असता त्यावेळेस त्यांना भंडारा त्यांच्या उधळण केलेले आहे. पवित्र भंडाऱ्याचे उधळण केलेले असता सुद्धा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण, अमानुषपणे मारहाण केली. त्या मारहाणीचा आम्ही निषेध करतो आणि ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या करता या संदर्भात निवेदन आम्ही दिलेले आहे. आज पाहतोय धनगर समाजाला भाजपने आज पिळवणूक केलेली आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही धनगर समाजाने आम्हाला मतदान द्यावं, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. पण आज कॅबिनेट पहिली झाली नाही का हा विषय येतो. एक नाही तर महाराष्ट्रामध्ये नऊ वेळेस मोदी साहेबांनी सुद्धा नऊ सभा महाराष्ट्रात घेतल्या असतील सुद्धा सात सभेमध्ये सांगितलं होतं की धनगर समाजाला आम्ही पहिल्या याच्यामध्ये आम्ही देऊ. साठ वर्ष काँग्रेसनं कोणी केलं नाही, साठ महिन्याची संधी आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. पण आज मोदी साहेब सुद्धा ते विसरले आहेत. या सर्व तीव्र धनगर समाजामध्ये या सर्व लोकांचा राजकारणाचा तीव्र रोष या ठिकाणी व्यक्त करत इतक्यात जर नाही आरक्षण दिलं तर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन छेडू. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.
ते धनगर धनगर समाज युवा मल्हार सेना संघटनेच्या वतीनं आणि व सकल धनगर समाजाच्या वतीनं आज आम्ही आंदोलनाच्या संदर्भामध्ये किंवा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अंमलबजावणीसाठी आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हल्ल्याबाबत जे आमच्या गुंडेगिरीने आमच्या समाजावर जे निवेदन देते वेळेस जे हल्ले केले त्याची जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं कलेक्टर साहेबाला निषेध करण्यासाठी इथं थांबलेलो आहोत समाज बांधव. आणि जर आमच्या समाजाला जर आज सत्तर वर्ष नाही, आमची पंच्याहत्तर वर्ष झाला आज आमच्या समाजाची मागणी आहे, तरी आमच्या समाजा समाजाचं आरक्षण देत नाही. आणि काही समाज समाजाच्या आरक्षणामध्ये आज पहिल्या कॅबिनेटमध्ये बारामतीमध्ये आमचं आंदोलन चाललं होतं. पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्हाला आरक्षणासाठी देतो म्हणून सांगितलं होतं आणि उपोषण मागे घ्यायला सांगितलं. आज ते पहिले कॅबिनेट गेली, किती हजारो कॅबिनेट झाले तरी आमच्या समाजासाठी आरक्षण भेटत नाही. आमच्या समाजावर कुठं तर अन्याय होत आहे. जर आमच्या समाजाला जर ह्यापुढे जर आम्हाला आरक्षणाचा लाभ भेटत नसेल तर आमचा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि पुढील जर आमची काही आमच्या समाजाची जर हानी होत असेल तर सर्वस्वी जबाबदारी शासन राहील याची मी.
चोंडी येथील उपोषण.